तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं.
आम्हाला येऊ द्या.
हा घे, हा, चल चालू करू. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Vishal chi Mayra YouTube चॅनलवर.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं विशाल Mayra YouTube चॅनलला. आता आम्ही आलोय कोमल दीदीच्या घरी रक्षाबंधनसाठी, कारण मला बोलूच द्यायचं
राखी बांधण्यासाठी मला खूपच लेट झालं. मी कारण की गावाला होतो त्याच्यामुळे. तू दरवेळेस मला बोलू नाही देत ना, आज मी तुला बोलू नाही देणार, कारण की आज भाऊ बहिणीचं आहे.
नाही.
बात तो सही है.
नाही, पण मला पण माझे भाऊ पण इथं, प्रीतम भाऊजी आणि बबी दादा, त्यांना राखी बांधायची मला ऍक्च्युली.
हा, तू पण बांधणार आहेत, बरोबर बरोबर. तर मला वाटतं आपण थांबून बोललं पाहिजे.
पण ताया बबी.
हा बोल.
हा, तर प्रीतम भाऊजी सकाळी मुंबईला गेले वाटतं, हा ना?
हा, मुंबईला गेलेले आहेत ते.
आता प्रीतम
ते येतील तोपर्यंत आपण त्यांच्यासाठी एखादं गिफ्ट घेऊन येऊ चांगलं.
ताईसाठी, कोमल दीदीसाठी आणि प्रिया दीदीसाठी.
माझ्या ताईसाठी. तुला तर गिफ्ट भेटेल मला वाटतंय.
हा, मला काही आवश्यकता नाही
आम्हाला द्यावं लागतं, तुम्हाला भेटतं.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
गिफ्ट गिफ्टची.
हा ठीक आहे, पण ठीक आहे, मी माझ्या बहिणीसाठी माझ्या आवडतीचं काहीतरी, माझ्या मनपसंतीचं काहीतरी घेऊन येतो त्यांना देण्यासाठी.
हा
तर आज आपण आलेलो आहे विरारला.
हा,
विरारला जाऊ आपण झुडिओ किंवा कुठं.
आणि त्याचा हक पण आहे मोठा तुमच्याकडून गिफ्ट घ्यायचं, माहिती का? ते एकच भाऊ आहे आणि तुम्ही द्यायलाच पाहिजे.
आता मग मी देत असेल, मी कुठं काय बोललो.
हा, तेच म्हणलं, अगोदरच घ्यायला पाहिजे ते.
चल. आणि हा सण फक्त गिफ्टचा नसतो, समजला?
असं काही नाही, पण पाहिजेच, कारण तुम्ही ना एकूण ते एक आहे आणि ते एकच भाऊ आहे, त्याच्यामुळे.
हा हा, तर चला आपण भेटूया डायरेक्ट.
चला, मम्मी आणि मी आणि किट्टू दादा आमच्या घरीच राहिलाय, कारण त्याचं काय झालं, किटलीचं गव्हाला झालाय बाथरूम मध्ये जाऊन, आणि आम्ही दोन ड्रेस आणले त्यासाठी, ड्रेस जास्त नाही आणला, त्याच्या एकच ड्रेस होता, त्याच्यामुळे किट्टू दादाला मी घेऊन आले सोबत.
हा, बाथरूम मध्ये खेळत होता तो. हा हा,
मम्मी, मी आणि ते चालले आता आम्ही गिफ्ट आणायला. चला तर आता दुकानामध्ये भेटू.
माहिती आहे, मी सांगितलेलं आहे, मी सांगितलं होतं, पण डबल कशाला सांगितलं त्यांना? हा,
मला लक्षातच नाही तुम्ही सांगितलं.
पण एकदा सांगितलं, दोन दोन वेळेस तुम्हाला ऐकावं लागते ना, हे असं नाही करायचं कधी.
बरं बरं, आमचा कलर एकदा एकदा कलर चेंज झाला गावाकडे जाऊन 15-20 दिवस, 15 दिवस जाऊन आम्ही दोघं पण काही सगळे बोलतेत की आम्ही ब्लॅक झालोय म्हणून.
<laughs> मजाक करतोय. हा, हे बघा, काळे काळे झालो आम्ही. हा, तर मग गावाकडे थोडं फरक तर पडतो तेव्हा.
भाऊ तर जास्त झालाय,
टाइम झालाय तोच्या, लगेच निघून जाईल ते.
मी पण झालाय.
चला भेटूयात.
तुम्ही घालता?
हे कसं तू घालून बघते का? हे मला समजत नाही तिला येईल का नाही.
बबली ताईला आणि मला सेम येते, एल साईज लागते ताईला.
येईल ना तुला? येईल ना? हा, मग तीच साईज आहे, भारी आहे ती.
साईज बघू द्या. एक्सेल आहे ना हो,
हा, एक्सेलच येईल तिला, बरोबर.
येईन का?
हो, मोठा साईज घेऊ, फिटिंग करून घेता येईल तिला पण.
आणि कोमल ताईला
याच्यातलाच घेऊ
बघा मग,
तिला. काय घेऊ?
मला घालून बघावं लागेल पहिले.
बघ बरं, तू घालून बघ, घालून बघ ना बरं प्लीज.
<laughs> चेंजिंग रूम कुठे आहे?
हा
ताईला मला सेम लागत.
दाखव, भारी दिसतंय, दाखव. तिथं साईडला ना थोडं.
आपण शर्ट घातलेलं आहे.
हा, याच्या खाली काय नसतं घालत ना, मग भारी दिसतंय एकदम.
नाही ना, शूज व्हाईट वाला शूज घातला ना तो भारी वाटत असं आहे ना.
हा, हे भारी आहे. आलं ना तुला परफेक्ट?
तरी बाबा पाठीमागून लेस मागितले, कारण नाही ते ट्राय केलेलं आहे कोणतरी.
हा, मग लेस बांधतातच ना, लेस त्याच्यासाठी दिलेली आहे. भारी दिसतंय, चला हे घेऊन टाकू, कन्फर्म.
आणि कोमल ताईला
हा, तिला पण हेच, दोघींना सेम, राग नको यायला कोणालाच.
साईज
<laughs> हा मग चल घे.
कोपरा छान आहे.
हे बघा आता हा ड्रेस कसा वाटतोय, नीट उभा राहा ना ग. हा जेवढा ठीक आहे, दुसरा बघ आता. हा भारी वाटतोय.
साईज द्यायला वाटते.
स्मॉल पाहिजे ना का मोठा पाहिजे अजून?
आपण ताईसाठी ड्रेस घ्यायसाठी आलो, पण मी ट्राय करून बघू राहिले.
तूच खुश नको हो, त्यांच्यासाठी घ्यायचंय तुला, फक्त ट्रायलला दिलेलं आहे. साईज आपल्याला माहित नाही, त्याच्यामुळे तुला ट्रायलला दिलेलं आहे फक्त.
मला वाटतं कॉपी काय आहे वाटतं ते
असं आहे नाही आहे असं. हा.
चांगला आहे. हा
हा मस्त दिसतंय.
दुसरा आहे तो ब्लॅक वाला का? एक पण ड्रेस व्यवस्थितच नाही मला.
आपण मस्त दिसतो. का बर?
हे बार कसं कोणती साईज घ्या, घ्या.
तब्येत वाढव म्हणतो तुझी. चिकन मटन खाण्यावर जोर दे, जे तू खात नाही ते.
सहा दिवस सांगा मला पहिले.
मस्त दिसतंय.
ताईला घ्यायचं ड्रेस, ताईले.
तुला लय राग येत असेल का? मला फक्त चेंज करायला दिलं आणि त्यांना ड्रेस घेतलाय.
मला नाही त्रास हो तर माझी चेंज करणं तरी होतं, एवढ्यामध्येच खुश आहे मी.
<laughs> त्यांना घ्यायला आलो होतो, पण हिची शॉपिंग पूर्ण झालेली आहे आणि बिल एवढं मोठं झालेलं आहे ना, काय सांगू तुम्हाला. दाखवतो थांबा. हे बघा, दाखवतो.
हॅलो
हे बघा, बिल तर एवढं मोठं दिलं असं, एवढं मोठं.
पकडा असं.
<laughs> लय मोठी शॉपिंग झालेली. चला आता जाऊ आपण.
हे बाई किती छान दिसते.
नाही नाही, छान नाही दिसत ते. चल बस झालं.
एक काम कर, घे पा.
अरे काही छान नाही दिसत आहे, बस झालं सर.
तुम्ही घेतच नाही.
हे बघा सगळं पाडून बिडून सगळं चालू आहे इथं काम. मस्त आमचं दोघांना कपडे सेम घेतलेले आहेत. <laughs> कोणालाच राग नको. तूच बोलली होती मला सेम घेऊन ये. कलर वेगळा नसतो आपल्यात, कलर एकच असतो. <laughs> की अक्की 000 चांगले रील काढ.
त्याची वाईफ नाही आली सोबत? दादाची.
काय?
दादाजी.
अरे या बिचारीला काहीच नाही घेतलं रे. देवा देवा देवा. घेतलं पण हिला काहीच नाही घेतलं. असं विचार नका करू तुम्ही, गरीब दिसती तशी गरीब नाहीये ही पण. किती 2-3 ड्रेस घेऊन आलेली आहेत.
पण त्याला उठवते. पाहिलं का? अरे झोपू घालते रे, तरी झोपू घालते.
झोपलेला आहे तो तरी उठवतोय कोक्या.
हा, झोपू दे.
झोपू दे ना रे कोका. उठला तू?
आता मला माझ्या पाठीवर चालत खाली आलं मी काय.
का बरं कोकांग किट्टू दादा का बरं उठवतो? फटका देऊ तुला?
झोपू दे माझ्या बाळाला.
झोपू दे, झोपू दे दादाला.
उठा, खेळायला उठवत होता.
असं कर. गाई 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 करा करा, गाई गाई करा करा, गाई गाई अशी करा,
गाई गाई काल
कारण कसं झालं?
लास्ट आहे.
बाबा, अरे आता हात देऊ नको रे तू. मी 10 वेळा तुझ्या जवळ येऊन जाऊन राहिली.
3.
ओवाळायचं बाजूला राहिलं आणि मग रील चालू झाले शूटिंग.
पण काही म्हणा, ताई आज लई छान दिसतात बघा ना.
आज स्पेशल डे ना, त्याच्यामुळे मी थोडी तयार होते.
हा.
चला, रेडी का?
लवकर पटकन रील बाजूला ठेव.
चला, आता खरोखर द्या, तुझी क्रिएटिव्हिटी दाखवायची आता.
हे बाबा, मी नाही.
अरे अरे थांबा, मा ब्लॉग घेऊ द्या दोघे.
खाली लागला.
ए, इथं लावताना घे ना आणखी.
ते दोघी येतात तर ते नको घेऊ.
प्रिया, इकडे बघ एकदा, म्हणजे ओवाळ इकडे बघ.
पहिला टीका लाव त्याला.
एकच मिनिट थांबा.
ठीक आहे, थांबा.
आज थोडस थांबा ना.
एकच लाव टीका.
मला फक्त एक फोटो
टीका लाव, टीका.
ए,
लावला ना टीका, लावला.
टीकेचे हात लाव.
हा, चल, रेडी.
इकडे बघ प्रिया, इकडे बघ. बस.
मी टेक घेतो तुला वर्ष.
रेडी का? 1, 2, 3, स्टार्ट.
अरे, शूटिंग चालू आहे, ओवाळायचं.
ओवाळून घे ना प्रिया पहिले.
ओवाळून घ्या पहिले.
अख्खं लक्ष त्या व्हिडिओतच आहे.
आणखी पुढून जा.
बापरे.
मला वाटतं आपण रील नंतर काढू, आधी ओवाळून घेऊ.
आता कसं बोलली एकदम परफेक्ट.
इकडे खूप
हे बरोबर बोलली आज. पहिले.
मस्त टिळा लावला.
चांगला लागला.
चला, रेडी का?
ए,
बस का?
झालं, द्या गिफ्ट.
हे घ्या तुमचं गिफ्ट.
मला वाटतं रक्षाबंधन गिफ्ट साठी. अरे, व्हाईट कलर आणलं भाऊ तुम्हाला.
अगं, तू सेम बोलली, same.
हा, भांडून घे, भांडून घे पहिले.
दोन्ही व्हाईट व्हाईट आणलं, तू बघितलं का?
ही काय बोलली ती माहिती का? दोघांना सेम आण. दोघं कोमलला आणि हिला दोघांना सेम आणलं.
ताईचं
आता मी सगळ्याला दाखवते काय गिफ्ट घेतली ते पण.
अहो, दोघीच एकाच मध्ये आहे पण ताईचं ते.
साईज वेगवेगळी आहे पण.
हा, साईज वेगवेगळी आहे.
छान आहे स्कर्ट, मला आवडलं.
हे बघ.
आवडलं का तुम्हाला?
म्हणजे स्कर्ट वरती टॉप कोणतेही, हा, मस्त आहे.
व्हाईट वाले आणले.
मग त्याच्यामुळे आणलं ते.
Thank you.
आणि छान पण दिसत तुम्हाला व्हाईट कलर, माहिती का?
आता मी थोड्या वेळाने घालून पण दाखवते.
हा, घालून पण आहे.
Very good.
हा, मी घालून येते, मग मला सांगा मी कोणासारखी दिसते ते.
तू कोमली सारखी दिसशील, कोमली तुझी सारखी दिसशील, कारण की सेम टू सेम घेतलेले.
एकदम करा मला.
अरे कोकान कोणता गाणं बोलतो ले?
मी जाऊ का चेंज करायला? तो नवीन ड्रेस घालून येऊ का?
हो, तुम्ही ट्राय करू नका.
बासमती तांदूळ आहे.
गाणं बोल ना.
गाणं बोलला काय?
बोलो मम्मी.
मम्मी
अगं गाणं बोल ना.
बोला ना, बोला ना तुम्ही.
आता तेच का?
अहो, background singer, हा.
भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को.
पूर्ण बोला.
रितू, मी चेंज करते हा.
पुढचं?
बस रे बस.
एवढं भेटणार बघ.
एवढं माझी रील जर चांगली नाही आली ना तर बघा मग.
हा, बस.
मला काय बघायला तुझ्या भावाला सांग.
काय?
रील माझी बरोबर नाही आली तर बघ.
तुझ्या दोन्ही भावांनीच रील काढल्या, मी हातात नाही घेतले.
पैसे पण टाकायचे असतात.
ए अरे, कुठे गेलं इथलं गिफ्ट?
बाबा.
काय ते दोन्हीच्या दोन्ही घेऊन गेले.
दोन्ही पण घेऊन गेला त्या.
शगुन पण टाकायचं असतं असं पैसे.
हा ना.
ताई, ते ड्रेस द्या एकदा. दोन्ही पण तुझ्यामध्येच आहे.
घालणारच नाही अलग अलग असं नाही.
तो काय बोलला ऐकलं का? दोघांना वेगवेगळ्या नाही ना, एकच आहे ना.
हा.
ते पण हा म्हणतो.
आणि कोमल ताई पण ना ट्राय करून दाखवणार आहे आम्हाला कसं आहे ना.
चला बाय बाय.
ड्रेस ना
अगं इकडं पाय ना.
हा.
ते हे मस्त आहे, स्कर्ट वगैरे छान आहे.
मामा मामा.
तर काय तो
काय झालं? परत एक राखी बांधतात काय?
तुला राखी बांधू मी भेजू.
अरे मामा मामा म्हणताय खरीच पोरग माझं.
एक बांधते ना आता.
You most welcome.
पहिला गिफ्ट हातात घेतलं, त्यानंतर तुम्ही रागेत आले.
ऍक्च्युली जे बबलीचं गिफ्ट आहे ना तेच मला दिलं.
आई बरोबर काका.
नाही नाही नाही, दोघांना सेम सेम कलरचं घेतलेलं आहे.
अहो, ही पण बांधली ती कसं काय दोन दोन कसं?
नाही, एकच आहे. याला नाही बांधत आहे अक्कीला.
आजचीला आहे सोड अरे.
आय.
नाही नाही, आता नाही दिलं ना.
अहो, गिफ्ट द्या ना ताईला पण तुम्ही. दिलं.
हे पण ती दुसऱ्या.
बॉबी येतील, बॉबी येतील.
आज दोघांना एकदाच ओवाळून घ्या.
बॉबी चला, बॉबी या इकडे.
थांब थांब थांब. काय तुला काय गिफ्ट पाहिजे?
ओ मम्मी, गाणं.
हा.
काही नाही पाहिजे.
लाडक्या भाऊराया आली राखी मी बांधाया,
काय पाहिजे?
आणू नका हो दादा.
अहो गाणं एन्जॉय करतोय.
लाडक्या भाऊराया आली राखी मी बांधाया. रक्षाबंधनाचा सण ओवळी भावाला बहीण, तुझी साडी चोळी नको नको तुझा तो रुपया.
माझीच लागताय, थांबा.
लाडक्या भाऊराया आली राखी मी बांधाया.
गाणं चेंज.
पूर्ण गाणं बोलले आता.
नाही नाही, एकदम भारी मम्मी.
गाणं चेंज.
मग
तुम्हाला पण मी तर म्हणतो स्वीट खाऊ घालतो पहिले, थांबा मी येतो.
स्वीट मला वाटलं की ते 500 रुपये काढतात ते काय.
हा, 500 रुपये पण त्यांना देतो.
काय सगळ्या गाणे मी बोलले सगळ्यांच्या राखीचे.
एकदम सिस्टमॅटिक काम आहे बाय.
भैया मेरे राखी के बंधन को निभाना. बोला ना जरा एक.
तुला नाही देणार स्वीट लगेच, तू गाणं गावला.
हो बोला ना. हे थांब एक मिनिट, एक मिनिट, एक लाईन बोला ही वाली.
नाही, मला येत.
नाही, भावासाठी बोलावं लागेल तुम्हाला, भावाची शपथ आहे.
हा, तरच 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 तुम्हाला गिफ्ट
बोल ग, बोल बोल.
बोल ग, बोल ग, गाणं बोल ग.
रिटर्न गिफ्ट होणार.
बोला एक.
गाणं जमतंय.
हा
भैया मेरे राखी के
गाणं बोल, गाणं बोल.
हा.
बंधन
हा बोल.
भैया मेरे राखी के बंधन काय
को निभा.
<laughs> काय हो, बंधन को निभाना.
बंधन कोणी बांधा.
बापरे,
राखी को बंधन निभाना.
बंधन निभाना.
भैया मेरे
ती मम्मी बोलते.
चल चल,
कसं पण बोलले ते बोलले, कळालं ना?
मला फिलिंग कळाली ना, भावाला कळालं, बाकीच्यांचं काय.
एक्सेप्ट.
हा असं बोल.
चला.
थांबा महाराज, लीजिए
अजून एकदा बोल ना चांगलं.
ए स्वीट.
ये लीजिए. हो,
नाही नाही, टाकू नका.
Mayra.
राखी बांधू की तुझी परमिशन घेऊ त्याला पण?
पहिले इकडे ये एक मिनिट.
Thank you.
परत इथे बँक चालू झालेली आहे.
ए बहीण आहे तू.
बॉब भाई.
अरे अरे, असं थोडी.
अहो पण तुम्ही
नाही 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 नाही, पाय पडतात.
अरे
हा मग
पडदा पडदा
नाही.
मी बाबा
पडदा.
भावाच्या पडते, भावाच्या पडते.
नाही नाही नको, नाही नाही नको.
मी पाया पडते मोठे.
हे धर, हे धर.
इस बात के पीछे एक लाईफ.
मोठ्या भावाच्या.
अरे असाच असाच आशीर्वाद आहे बाळा आपला, एवढं काय.
नाही नाही नाही,
अरे नाही नाही, पडावंच लागणार. अरे नाही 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 नाही, पडावं लागणार आहे.
नाही नाही नाही, नाही.
आओ यार, ओ पनवेल निकलने
अहो तुम्ही लय मोठे माझ्यापेक्षा.
असू दे की.
का है, पनवेल.
हे, एक मिनिट, ओवाळायला.
Mayra, नंदाईच्या पाया पडायची आहे का काय?
हा माहिती आहे मला.
दोघी नंदाईच्या पडायच्या, बॉबीच्या मम्मीच्या
अगं आम्ही दोघं मोठा भाऊ आहे, हमेशा
नाही
पडायच्या, यांना पाया
फॅमिली
नाही, तुम्ही माझे
कधी
सोबत आणि तुझ्या सोबत पण टेन्शन नको घेऊ.
मोठे भाऊ आहे सगळ्यात. सांगा ना होय.
असाच आशीर्वाद आहे.
असं असं लगेच बाहेर पडतो.
ओ भाऊजी ऐका ना हो.
तिकडे बाय, तिकडे बाय.
नाही नाही नाही, उठा.
इकडे बघा प्रीतम.
नाही नाही, तुम्ही मोठे.
नाही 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 हो मम्मी, नाही नाही.
अहो मी माझ्या भावाच्या पडते पाया प्रत्येक टायमाला.
चांगली गंमत आहे, आमच्यात नाही पडत, आमच्या
मग नाही
नाही ना,
बहिणीच्या पाया पडतात. नाही नाही.
नाही, पडते आमच्याकडे पडते.
पडतात ना.
हा ते एक काम करा, दोघांनी उभे राहा.
दोघं
हा दोघं.
अरे नाही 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 बापरे.
एकमेकांच्या पाय पडावे. नाही
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
नाही नाही, हा बरोबर आहे, बरोबर आहे. पड पड. हा, पडला.
अरे आता बाहेर यावं लागेल मला आता बाबा.
चला.
पडतात.
अवघड चाललंय काय
थोड्या टायमानंतर बाल्कनी बाजू.
बांधावं लागेल.
चला दादा.
ओ मम्मी बसा तुम्ही.
हे सगळे असले मी राखी बांधतो.
नाही रे आता तू आता जा.
नाही नाही, पडणार तुमच्या पण. तुम्ही पण मोठे माझ्यापेक्षा.
नाही नाही
मग
आहे बरं, दोघं एकमेकाला जिबीन घाला. चालेल ना?
नाही,
बापरे अवघड झालं.
हा प्रीतम मोठेच ना, एक लेकरं तुम्हाला मुलगा
जय भीम भीम नाही. चला दादा.
नाही, मग मी नाही
नाही नाही,
झाला.
हो बसा,
राखी बांधत.
चला.
ते नंतरच्या नंतर बघू आपण.
Mayra, Mayra ऐक माझं, बाळ झालं का मग यांच्या पाया पडायचं पुढच्या वर्षी. हे वर्ष जे भीम.
नाही नाही, बाळाची नाही, ती माझ्यापेक्षा एज ना किती मोठीच माझ्यापेक्षा ते.
हा पुढच्या वर्षी.
असं काही
एजने मोठे.
नाही नाही माझे माझे पडली ना, बॉबींचे पण पडेल आता.
गुड न्यूज रिव्हील.
हा.
हो, नंतरच्या नंतर बघू आपण पहिले.
आमच्या इकडे नंतरच्या पाया पडावं लागतात, सगळ्याच्या पाया पडा.
पहिल्या नंदाईच्या पड मग.
मामी आमच्या इकडे आमच्या पाया पडतात, पण ना आमच्या इकडे असंच आहे
नाही पडावं लागतं.
इतनी
नाही, मी नाही बाबा.
भरपूर
संस्कारी बहुत लड़की तुझे कैसे मिली?
कैसे नाही, कहा मिली जालना.
हिंदी हिंदी.
चला, त्या पिल्ल्याला पण राखी बांधायची. थांब रे किटली.
काय बाबा?
बोल ग पिऊ.
लय गरमी होती फॅन नाही तर.
ए चल.
दादा चला ना.
चला
काय चालू का नाही?
त्यांचं काय झालं का दिसत?
थांबा थांबा, पहिला आमच्या बॉबची ड्रेसिंग दाखवून द्या.
मला वॉच आणून दे ना.
ओ वॉच कुठे?
अरे
वॉच नाही नाही, वॉच बिना वॉच तो राखी नाही करत, कारण की त्याचा टायमिंग इम्पॉर्टंट आहे.
अहो आता राखी बांधणार आहे, हॉस सारखीच.
चला या.
एक मिनिट बॉब, एक एक स्माइल.
चला दादा पहिले. अरे
अरे नको रे बाबा, आता झोपेतून उठलोय,
किती सॅड. एक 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 स्माइल,
दिलं बिल
झोपेतून उठलोय.
एक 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 स्माइल, एक.
विशाल बिल घेऊ तुम्हाला चेंज करू. तुम्ही
बोला ना, बोला ना दादा, एक स्माइल.
दाखवा स्माईल.
दादा एक स्माइल द्या.
कडक.
कडक
ओरिजिनल वाली त्याला.
ओरिजिनल वाली दे.
हा ओरिजिनल वाली.
धर बाई आता.
आता आता ओरिजिनल देणार तुम्हाला.
ए बाबा, जातो का इथून? हा,
बरं चला, मला
आता बघितलं.
लय बनबन चालले बघ ना.
ए थांब ना.
राखी बांधू द्या आता.
हा बांध चल.
चला.
अरे ती सरळ घे ना.
तू बस ना, बोलवायला नाही लागत.
कोणाचा? त्यांचा ब्लॉग.
बरं वाटलं.
एक मिनिट. हो फोन फोन द्या. इथे स्ट्रेट व्हिडिओ घ्या ना. बाकी एक मिनिट, आता बॉबीसाठी पण तू एक सॉन्ग बोललं पाहिजे ना.
नाही नाही, मला
जिजूंसाठी म्हणजे भेदभाव करताय, भेदभाव.
हा नाही नाही नाही, बरोबर आहे, भेदभाव होईल.
एक मिनिट, पहिला गाणं बोलणार त्याशिवाय ओवाळणार नाही.
नका रे तिला एवढा एवढा त्रास नका देऊ रे तिला, बोलेल तर बोलेल, एवढं टेन्शन
एक एक
ए
नाही.
बोलतो वन
अरे बाबा,
तू ए ए, अक्की हात इकडे कर ना थोडा.
एक नाही, ओवाळायच्या आधी आहे, पहिला हे आपलं हे बोला बोला बोला, 1 2 3 स्टार्ट.
हा बोल,
सांगा कोणते?
भैया मेरे
गाणं बोल, गाणं बोल.
भैया मेरे राखी के काय हो?
बंधन को.
बंधन कोणी बाबा काय मला
बंधन को काय हो?
बंधन को निभाना.
काय हे काय
मराठी गाणं बोलायला पाहिजे.
भैया मराठी कोणते हो?
मराठी बोल, मराठी.
बरं दादा माझ्या
लाडके
राखीच्या बंधनाला निभव, असं बोल ना.
बघितलं, भावासाठी पण भावाने क्रिएट करा ना.
बस बस,
5
लय डिस्टर्ब केलं तुम्ही लोकांनी आज.
हा ना, ओळू देत नाही मला व्यवस्थित.
अरे
दादा.
तुम्हाला अजून कोणीच राखी नव्हती बांधली?
नाही ना, मी सेंद्याची बहीण बांधले होते.
बांधलेलं
बांधल्या त्यांना. तुम्ही rakshabandhan लेट करताय म्हणून काय तुम्ही तुमचं
काय?
सॉरी.
rakshabandhan लेट चाललंय का?
हा, आमचं
आमचं झालं.
तुम्ही गावाला होता.
rakshabandhan थोडं लेट झालं.
हा
तुमचं रक्षाबंधनच्या दिवशीच rakshabandhan झालं, आमचं 2 दिवस लेट झालं.
हा.
सर्व खाऊन घ्या, सर्व खाऊन घ्या.
थोडे या साईडला बघा दोघांनी.
दोघांनी या साईडला बघ.
सासरे मस्त मस्त फिरून आले आज.
इथे इथे बघा, इथे इथे बघा ना. हा, ठीक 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 ठीक.
खाऊन झालं.
त्याला बोल, मी एक घंटे में आता हूँ.
हो, आने दे पैसा, आने दे पैसा
पैसा मासंगा.
जरा.
पैसा. रोज 1 2 3 4 5 6 7 8 9 2.
हो, पैसे नका टाकू.
नको ना,
हा नाही,
पैसे नाही ना.
नको बोलतात ना ते, मग 100 रुपये टाकू काय करू?
टाकू पण नका.
अरे बाबा,
ए आबा.
अभी भर भर के पैसा डालेंगे.
विषय गंभीर केलेला इकडे काय मला गंडू.
विषय गंभीर आहे.
कुठे होता?
हे काय, हे काय हो?
पहिला
नाही हो.
आओ घ्या.
Mayra मम्मीच्या पाया पडावा, नंदाईच्या पाया पडावा.
हा, यांच्या पायाला पाया पडा
ए
मग पाया पडायच्या नाही ना, मग
घ्या, यांच्या पाया पडा घ्या. घ्या यांना.
चला नाही हो, नाही
नंदाईच्या पडू दे ना बाई, असं थोडं आहे. नाही, नंदाईचीच सवय लागते ना.
अरे बा,
नाही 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 नाही, चुकीचं आहे.
देवा, देवा.
हा बघा, हे चुकीचं आहे ना बाई, नाही पडायचं तू. तू माझी वहिनी आतापर्यंत आमच्या पाया पडते, मी सगळ्यात लहान आहे.
अहो, पण ते पाय जाऊ.
हा, आणि मी माझ्या कोपरगावला गेले का?
जाऊ.
हा हा,
सदा स्वागत हो. पहिल्यांदा माझ्या वहिनीने माझ्या पाया पडल्या कोणीतरी पहिल्यांदा, आणि मी पडू दिलं
मग
म्हणजे आम्ही पडतो ते नाही
नाही.
पाया
तुला.
तू वहिनी आहे का?
ए बाबा, मला कोणीतरी पडलं.
काहीच नाही भावजाई तुझी.
पहिल्यांदा कोणीतरी बोलले.
नाही, वहिनी.
ए कोणाचा एकाचा आवाज येऊ दे ना.
नाही, थांब
मला नाही आवडत असं.
कोमल, वहिनीचा मान असतोय आणि नंदाचा मान असतोय.
ए जबरदस्ती करते बरं का ती, पाय पाड तिचे, उलटी पाड तिला.
सगळ्यात मोठं ताई आहे.
हा
चला पाय करा पहिले.
हा ना,
ए जबरदस्ती करते हा ती.
पाय करा.
अरे करना करना.
नाही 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 का
अहो पाय
ए बाई, मला
ए पाय वाढा तिचे.
येडीच का काय?
कोमल, ए कोमल, पडेल पाय पड.
नाही नाही,
ते सगळ्यात लहान आहे.
मी माझ्या थांबा थांबा, ऐका, मी माझ्या वहिनीला असं म्हणलं तर चालेल का?
नाही हो.
माझी वहिनी आता लोक मी सगळ्यात लहान आहे तरी पाया पडते.
ननद लहान असली, मोठी असली तरी पाया पडावं लागतंय.
हा, आणि मी कोपरगावला जाते, मी सगळ्या नंदाईच्या आत्याच्या प्रत्येक
माहिती का?
पाया पडायचा कोर्स केला आमच्या वहिनीने.
जण मला पाया पडते. मग प्रत्येक टायमाला पाया पडते, तो मान असतो.
नाही, मी सगळ्या आम्ही ते पडतेच.
हा?
हा तो ननंद आहे.
माझा भाऊ लहान आहे, धाकटे त्याच्या नाही पडत, बाकी
हा, मान आहे तो.
हा भाई.
सगळ्याचे पडते.
मी सांगते
हा,
हा, त्याला पण पडायला लावल्या गावाकडे नेले तर.
ते रिस्पॉन्स नाही, पण तो मान असतो भाऊजाई.
माझ्या भावाने भरपूर नवस केला होता अशा बायको.
हा, नंदाचा.
ए
बरं ते
ए पायवड तिचे पायवड.
हे आहे लवकर लवकर.
नाही तर मालकाने
चांगला आशीर्वाद दिला बाई.
हा नाही नाही,
नाही हो, सांगा
हा, पकड. ए थांब, ए थांब.
हात हात.
ए सोड, ए सोड.
कट कर.
बापरे.
हो मम्मी.
ए पडू दे ना, झालं ना.
जस्ट नाव धुतलं मी, लावलं.
लय भारी दिसतंय पण असं आता.
पाणी बुडवलं ना पाणी.
ए पण आज पडू ए त्या भाऊजीला बाल्कनी मध्ये कोंबलेलं आहे हा.
हे खोटं बोलते.
भाऊजीला बाल्कनी मध्ये कोंबलं होतं
पाया पडत पडत.
तेव्हा. हा बस बस.
झालं, झालं.
बस झालं.
मामीच्या पाया.
हा.
काय काय काय?
बाबू बोलता की मी आता गंध धुणार होतो.
पप्पांच्या नाही नाही पप्पांच्या.
पडू का?
तुमचं आयुष्यभर नाही जाणार म्हणे.
हे बघा.
बरं मी सांगाल माझ्या बहिणी
फक्त लावलं होतं असं.
तुम्ही ना.
जय भीम जय महाराष्ट्र.
जय माई.
जय भीम जय महाराष्ट्र. अहो, आशीर्वाद द्यायचा पाहिजे होता. जय भीम जय महाराष्ट्र काय?
सदा सुहागन राहा.
सदा सुहागन.
मम्मी पाया पडून घेतला.
नवऱ्याचे कोण पडणार?
नाही नाही माझ्या नाही. ए ए, माझ्या नाही.
सगळ्यांच्या समोर.
माझ्या नाही.
त्याचे रोज सकाळी उठून पडते मी पाया.
अरे
हे पण माझे मला राखी नाही बांधली, मला रडायला आलं.
बरोबर पाया पडायच्या ना नवऱ्याच्या कधी पण.
पण मला राखी नाही बांधली.
बरोबर आहे, मग अक्कीला वाईट वाटलं.
मी विचारलं होतं.
आकी इकडे बघ, मी काय बोलले, या दोघी बहिणी. अरे का? येडा.
ते बोलतात दे रे तुम्ही.
आकी तू माझा मुलगा आहेस मग तू दीर झाला
हा.
हा, बरोबर.
जेठ, म्हणून म्हटलं दोन दोन नाते नाही लावायचे. तू भाऊ झाला विशालचा, म्हणून मी म्हटलं तू वहिनी तुझी आणि तुझ्या बहिणी असं दोन नाते आपले.
मग तुमचे पडू द्या.
झालं झालं.
असे पाय नाही पडायचे.
मी काय सांगते पण ना, मला जेवढं माहित आहे रक्षाबंधनला भाऊ केवढा पण मोठा असून लहान असून बहीण
घे बाबा घे घे, पाया पडतो मी.
ए, ए थांब थांब.
गोष्ट खरं आहे, तू आजपर्यंत कधीच पाय नाही पडला.
मग ये इथं लाईन मध्ये उभा.
होय, आता तर मी उभा आहे.
ऐक ना, कोमल, मी पण तेच बोललो, आमच्या इकडे तसंच आहे, बहिणींच्या पाया पडतो मी, म्हणून तिच्या पडलो.
ए थांब थांब.
नाही नाही, तसं नाही.
तू इथं जबरदस्ती कर.
आता पडून घे.
हा, मी पडतोय.
पडून घे.
पडतोय थांब.
नाही नाही, आत्ताच आत्ता पड. घे घे लवकर, हे लवकर.
लाईन मध्ये.
कोमल, हे पडलं ना डायरेक्ट.
अरे मी काय बोलतोय, इथं वहिनीला पडू ना देतात, मला कसं पडून देतात मग?
भाऊ आहे, हक्काचा आहे.
मी पण ते पडत होतो ना.
काजू कतरी आणली आहे, ती वसूल करतात आहे.
चल आम्ही दोघे उभे आहेत.
हे थांब, हे दोघांपैकी एक ब्लॉक घ्यावा लागेल.
त्याच्या लहानपण ऐका ना,
एक एक यांचा आहे.
त्याच्या लहानपणाच्या सगळ्या चुक्या माफ करून द्या.
दादा म्हणता घेत होते. अरे बापरे, दोन
हा चला पडू. एकच बाय आहे दोघींचा.
इथून पुढे
ओ!
खाली मोबाईल पडला असं नाही करायचं.
खरंय, scam.
चालू आहे, सगळीकडेच काम.
एक मिनिट.
आमच्या किट्टू दादाला आम्ही लास्ट टाइम पण घातली होती थांब ना पिल्लू, बांधू दे ना.
अहो, मी तर खूपच मोठं
किट्टूला लाखी बांधली हा.
अहो, ठेवत नाही पण तो हातामध्ये माहितीये का?
नाही ठेवतो. लास्ट टाइम ठेवलेलं.
प्रधानमंत्रीला घाल.
आता पैसे कोण देईन? लास्ट टाइम तर पैसे दिले होते.
आता गिफ्ट द्या ना बाई आत्याला.
गिफ्ट दे रे किट्टू दादा.
गिफ्ट द्या ना बाई.
किट्टू दादा गिफ्ट दे.
दे मला कुठं कुठं गिफ्ट आणा मला जेवण कुठं आता लगेच
दे.
या पप्पाला पण बांधा.
गिफ्ट काय देणार आहे तू?
हा, लवकर, लवकर. आणा लवकर.
किट्टू दादा, किट्टू दादा.
देवा.
एवढं नका देऊ.
ए लाडू.
हा, आलं, आलं, आलं.
निघत नाही हाताचं?
हा, दे आता.
काय बदी रे?
दे आता आलं घेऊन.
भाऊ इकडे घे ना.
हा?
श्रावण असेल ना?
रोहित कुठं?
याला राखी बांधणं चालू आहे आता.
क्लासला.
नाही कोकण.
स्वतःच खाल्लं रे माझ्या बाई. कुठे आता लईच भारी दिसायली बरं.
काय टिक्का?
अहो तुम्हाला पण यांना पण बसायचं सोबत, मी विसरले.
हा.
राखी बांधताना.
पण मम्मीने पाया पडलं पाहिजे होतं.
लय मोठं लागलं होतं मला.
हा, दोघांना बसवायचं होतं.
दाखव दाखव का? हा, तू पण भाऊ झालेली आता.
या.
अरे असं?
हा, बांधायचे बांध ना.
कोणत्या हातात?
हा, उजव्याच.
राखी कस काय हिला बांधू शकते?
बांध.
पोरींला पण बांधतात का?
बांधतात वहिनीने काय मला बांधतात.
हा का?
मी 500 रुपये जातो.
मी बांधत होते तेल. नाही?
दादा तुम्ही जा.
मी बांधत देते ना मग.
पैसे द्यायचे तुम्हाला.
अरे देवा, तिच्याकडून पैसे घे उलट.
बांधायला चालते.
नाही.
एक काम करा, तुम्ही मला बांधा, मी तुम्हाला बांधतो. कितीच पैसे.
चालते का पण तेल बांधायला?
नाही हो, असं
नंदाला भाऊ झाले.
अहो, सुटगाठ बांधायची होती हो.
म्हणजे सुटगाठ म्हणजे?
म्हणजे सुटेल अशी गाठ.
नाही, काय नाही, कापायची डायरेक्ट.
हा चला.
हे असं.
ठीक.
कापायचं म्हणजे.
अगं नाही, ते आपल्याकडे कसं आहे, रशात जोपर्यंत राखी मिसळत नाही तोपर्यंत ती काढायची नसते.
मी सुटगाठच बांधली सगळं.
आता मी पण जेवताना अशी आहे बघा, हे असा बुडणार आहे.
तू का पिल्लू?
सगळीकडे भरते.
मी
अहो लय घाण झाले, चिकट चिकट केले. ते मारतो लगेच, म्हणून मारायला घेतले.
तुम्ही दोघांना भांडण साईडला, मी मारते ते इकडे.
द्या, मी मारू का? मी मारू का?
अहो बसा हो, ते मी घरी पाहुणे आहेत आमच्या.
अरे देवा, बाई,
काय
जाऊ द्या घरामध्ये.
एवढं बाया असं तुम्ही कोण धरतं? चांगलं.
बरं, एक काम कर, तिकडे थांबून घ्या कोकोला झाडा.
हा, कोकला दे, नाही तर बाई मी मारते.
वरनं एवढं चालेल.
हा ना.
आई, आई, आई.
ए, ती चाकू आहे बरं.
तरी.